मंडळी, राशीनुसार जाणून घ्या तुमचं म्हातारपण सुखी असेल की दुःखी. सगळ्यात पहिली मेष रास. या राशीच्या लोकांचं म्हातारपण सुख आणि दुःखाच्या दरम्यान असेल. याचा अर्थ त्यांच्या वयाच्या शेवटच्या टप्प्यात तुमच्या आयुष्यात फारसं सुख किंवा फारसं दुःख किंवा कष्ट नसेल. तुमचं जीवन सामान्य असेल, त्यात विशेष किंवा वाईट काहीही होणार नाही. यांचा स्वभाव चंचल असल्यामुळं त्यांच्यासाठी लक्ष केंद्रित करणं ही सर्वात कठीण गोष्ट होणार आहे. वृषभ राशी. वृषभ राशीच्या लोकांना म्हातारपणी खूप आनंद मिळतो. इथं आनंद म्हणजे मनशांती आणि जीवनातील समाधान. त्यांना त्यांच्या पुढच्या आयुष्यात कदाचित जास्त सुखसोयी मिळणार नाहीत, पण त्यांचं म्हातारपण खूप सुखावह असणार आहे. साधारणपणे मन गंभीर असतं पण खेळकर नसतं. त्यांना ध्यान आणि एकाग्र साधण्यात कोणतीही अडचण येत नाही. मिथुन राशी. मिथुन राशीच्या लोकांना आरोग्याशी संबंधित समस्यांमुळे वृद्धापकाळात काही समस्यांना सामोरं जावं लागू शकतं. त्यामुळे आतापासूनच तुमच्या आरोग्याबाबत तुम्ही जागरूक होणं शहाणपणाचं ठरेल. खराब आरोग्यामुळं तुमचं म्हातारपण संकटांनी भरलेलं असू शकतं. पुढची आहे कर्क राशी. कर्क राशीची लोकं त्यांच्या वृद्धापकाळात सरासरी आनंदी असतात. म्हातारपणात त्यांना कशाचंही टेन्शन राहणार नाही. ते त्यांचं जीवन त्यांच्या शेवटच्या दिवसात किंवा वृद्धापकाळात अतिशय आरामात आणि शांततेनं व्यतीत करतील. कोणत्याही गोष्टीमध्ये त्यांना जास्त त्रास होणार नाही. यानंतरची रास आहे सिंह. सिंह राशीच्या लोकांना त्यांच्या नात्यात तडा गेल्यानं वृद्धापकाळात काही ताणतणावात राहावं लागू शकतं. खराब परस्पर संबंधांमुळं ते थोडे मानसिक अस्वस्थ राहतील. मन एकाग्र होतं, पण थोडे कष्ट करून जिथं साधेपणानं तुम्ही मेहनत करत आहात तिथं तुम्ही पटकन लक्ष केंद्रित करू शकता. कन्या राशी. कन्या राशीची लोकं त्यांचं म्हातारपण खूप आरामात आणि शांततेनं जगतील. वय वाढलं तरी ते जीवनाचा आनंद घेतात आणि कन्या राशीच्या लोकांचं मन लवकर एकाग्र होतं. यानंतरची राशी आहे तूळ. तूळ राशीच्या लोकांना वृद्धापकाळात पैशाशी संबंधित समस्यांना सामोरं जावं लागू शकतं. त्यामुळं तुमची बचत आत्तापासूनच सुरू करा आणि हे पैसे किंवा संपत्ती तुमच्या मृत्यूपर्यंत कुणालाही देऊ नका, जेणेकरून त्याचा तुमच्या वृद्धापकाळात तुम्हाला उपयोग करता येईल. यानंतरची राशी आहे वृश्चिक. वृश्चिक राशीच्या लोकांना म्हातारपणी सुख आणि दुःख दोन्ही मिळतात. फक्त त्यांचे दुःखाचे दिवस कमी आणि आनंदाचे क्षण जास्त असतील, म्हणजेच त्यांचं म्हातारपण चढ उतारांनी भरलेलं असेल.
पुढची आहे धनुराशी. धनुराशीची लोकं त्यांच्या म्हातारपणात त्यांच्या प्रियजनांच्या खूप जवळ राहतील. त्यांचे नातेवाईक त्यांना खूप सेवा करतील. त्यामुळे आयुष्यातील लहान सहान दुःखही ते सहज विसरतील. याचा अर्थ धनुराशी तुम्ही खूप भाग्यवान आहात की तुमचा वाढीचा काळ खूप चांगला जाणार आहे. तुमची मुलं तुमची खूप सेवा करणार आहेत. तुमचं मनही एकाग्र होत आहे आणि पटकन ध्यान लागतंय. मकर राशी. मकर राशीच्या लोकांसाठी म्हातारपण खूप कठीण जाणार आहे. याचा अर्थ असा नाही की तुमचं म्हातारपण जसं तुमच्या तारुण्यात जगलात तसे जगाल. म्हातारपणातही तुम्हाला तुमच्या इच्छेनुसार सर्व कामं करता येतील. तुम्हाला कोणी अडवणार नाही, कोणी टोकणार नाही. घरातील लहान मुलं यांचा आदर करतील आणि त्यांना पूर्ण आदरही देतील. पुढचे आहे कुंभरास. कुंभ राशी तुमचं म्हातारपण अशांततेनं भरलेलं असू शकतं. एका क्षणी त्यांना खूप आनंद मिळू शकतो आणि पुढच्या क्षणी सर्व काही त्यांच्या हाताबाहेर जाऊ शकतं. यामुळे सर्व गोष्टींसाठी त्यांनी मानसिक तयारी ठेवावी. त्यांनी त्यांच्या म्हातारपणासाठी खूपच बचत केली पाहिजे. लक्ष आणि मनाच्या बाबतीत तुम्ही एक मजबूत राशीचं चिन्ह आहात. आणि शेवटची रास आहे मीन. मीन राशीच्या लोकांना वृद्धापकाळात पैशाची कमतरता भासणार नाही. ते कधीच पैशासाठी इतरांपर्यंत पोहोचणार नाहीत. याचा अर्थ त्यांच्या वृद्धापकाळासाठी त्यांनी जी काही बचत केली आहे आणि ती त्यांना उपयोगी पडेल आणि प्रत्येक व्यक्तीनं अशा प्रकारे स्वतःसाठी बचत केली पाहिजे. मीन राशीत एकतर आश्चर्यकारक एकाग्रता असते किंवा अत्यंत चंचल असते.